नमस्कार, आज मी तुम्हाला क्रिस्पी, कुरकुरीत आणि खूप लेयर असणारी शंकरपाळीची रेसिपी दाखवणार आहे. तरी रेसिपी संपूर्ण बघा. शंकरपाळी बघून ते तुम्हाला समजलंच असेल. पण अर्धा किलोच्या शंकरपाळ्या करणार आहे. त्यासाठी मी अर्धा कप साखर, अर्धा कप तूप, अर्धा कप दूध, अर्धा चमचा विलायची पावडर, चिमूटभर मीठ, सर्व साहित्य घालून साखर वितलेसपर्यंत आपण तिला मिक्स करून घेऊया. बघू शकता साखर वितळली आहे. त्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता इकडे मी एक कप घेतला आहे. 3 कप इतका आपण मैदा घेणार आहे. वजनीप्रमाणे बघाल तर तो 300 ग्राम इतका आहे. 300 ग्राम मैद्यामध्ये आपल्या परफेक्ट अर्धा किलो इतक्या शंकरपाळ्या झाल्या होत्या. आता मिश्रण थंड झालं आहे. आपण त्याला पिठावर ओतून घेऊया. आपण घेतलेलं साहित्य बरोबर होतं, त्याच्यामुळे मी संपूर्ण मिश्रण त्याच्यावर ओतून घेतलं आहे आणि छान पीठ मळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, पीठ जास्त घट्ट पण मळू नका आणि मऊ पण मळू नका. आता त्याला झाकून बाजूला 15 मिनिटासाठी ठेवूया. बाजूला आपण तेल गरम करायसाठी ठेवूया. 15 मिनिटं झाली आहेत. आता मिश्रणाचे गोले करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे ओबडधोबडच करून घ्या. हे बघा, लाटण्याने मी लाटून घेणार आहे. तुम्ही जर ह्या मेजरमेंटने केल्या तर तुमच्या शंकरपाळ्या अगदी तुम्ही नवीन असला तरी कधीही फसणार नाही. हे बघा, अशा प्रकारे मी 3 पोळ्या छोट्या छोट्या लाटून घेणार आहे. मी हे लाटून घेते तोवर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा. हे बघा, आपलं लाटून झालं आहे. इथे चाकूच्या साहाय्याने मी त्याला कापून घेणार आहे. चारी कॉर्नर आपण साईडनं कट करून घेऊया. मला थोडा जाड वाटत होता म्हणून मी लाटून घेतला आहे. आपल्याला शंकरपाळ्यांसाठी नको तर जास्त जाड हवं आहे, नको जास्त पातळ. तुम्हाला ही पोळी जरा ओबडधोबड वाटत असेल, आपल्याला शंकरपाळ्यांसाठी तसंच हवं आहे, त्याच्यामुळं खूप लेयर येतात. त्याला मी छोटे छोटे चौकोनी पीसमध्ये कापून घेणार आहे. बघू शकता आपले सगळे कट करून झाले आहेत. हे बघा, शंकरपाळी ना तर जास्त जाड आहे ना तर जास्त पातळ आहे. इथे आपला तेल गरम झाला आहे. गॅस मी स्लो ठेवली आहे आणि हलक्या हाताने त्याला हलवून घेणार आहे. हलवण्याची घाई करू नका, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांना छान गोल्डन कलर आला आहे. त्याला आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या रेडी आहेत.